नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट देखील होत्या आणि खूप साऱ्या ताईंनी विचारलेलं देखील होतं की ताई, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण 6 वर्ष तर 3 महिने, 3 ते 6 वर्ष वयोगट ही इथे जर लाभार्थ्यांची KYC झाली असेल किंवा लाभार्थ्यांचा फोटो आला असेल तर ते लहान जे बच्चू असतात ते मुलं आपल्याला फोटो कॅप्चर करू देत नाही आणि त्याच्याशी आपल्याला THR भरता येत नाही. आता तुम्ही हे 3 ते 6साठी देखील वापरू शकता आणि 6 महिने तर 3 वर्ष वयोगटासाठी देखील तुम्ही हे वापरू शकता. दोघींसाठी सारखंच आहे, कुठलाही बदल नाही. तर मग आपल्याला आता बदल करायचा आहे, तर मग आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला त्या लाभार्थ्याची KYC बदल करावी लागणार. मग ते कुठं बदल करावे लागणार, तर ते संपूर्ण हा व्हिडिओ खूप मोठा होणार, परंतु जर तुम्ही पूर्ण बघितलं तरच तुमचं लक्षात येणार, अन्यथा येणार नाही. कारण आपण 1 ते 5, 1 ते 7 तारखेदरम्यान THR हा भरत असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टींची अडचण येत आहे. त्याच्यामुळे खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट पण आहेत आणि खूप साऱ्या ताई मला व्यक्तिशः देखील सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ मोठा होईल, व्यवस्थित बघा. तर बघा, हा फोटो तुम्हाला दिसत आहे, इथं मुलीचा फोटो आहे. तर मग आपल्याला याच्यासाठी काय करावं लागणार, तुम्ही बघू शकता मुलीचा फोटो आलेला आहे. तर तिथं आपल्याला कुठला पर्याय वापरायचा आहे, तर त्यांची आपल्याला री KYC करायची आहे किंवा त्यांची पुन्हा KYC करायची, तर मग ती कुठं करावी लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला हे ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध होतं. आता हे उपलब्ध झालं का मग याच्यातलं आपल्याला बेनिफिशियरी म्हणजे जे लाभार्थ्यांचं आहे ते याच्यावर आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला रजिस्टर म्हणजे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थ्याला जो नंबर तुम्ही लिंक म्हणजे जो नंबर तुम्ही टाकलेला आहे प्रोफाईलमध्ये तो तोच नंबर इथे टाकायचा, कारण की त्याच्यावरूनच लाभार्थी तुम्हाला दिसणार आहे. तर इथे तो मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा. मोबाईल क्रमांक टाकून झाला का मग नंतर रिक्वेस्ट OTP याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. त्याच्यानंतर मग लाभार्थ्यांना म्हणजे जो मोबाईल नंबर लाभार्थ्यांचा आहे दिलेला पोषण ट्रॅकरला त्याच्यावर 4 अंकी OTP येईल. 4 अंकी OTP आपल्याला टाकायचा. ही प्रोसेस खूप मोठी आहे, परंतु बघा ज्यांची अडचण आहे की ज्यांचं बदल करायचा आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला असं करावं लागणार आणि जास्त मुलं राहणार नाहीत आणि काही 3 ते 6चे मुलांचे देखील आपण KYC आधी करून ठेवलेले आहेत, तर त्यांच्या संदर्भात देखील तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्या पद्धतीने हा बदल करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी किंवा काही लाभार्थ्यांचं आता वडिलांचं लावायचं आहे, आई उपलब्ध नाही आहे किंवा वडील उपलब्ध नाही, ज्यांचं तुम्ही आधी KYC करून टाकलं पण ते इथं नाही आहेत, तर मग तुम्ही आता हा बदल करून त्याचं देखील अशा पद्धतीने करू शकता. प्रोसेस थोडी लांब आहे, फक्त याला नेटवर्क देखील चांगलं चालतं, त्याच्यामुळे जिथं नेट आहे तिथे काम करायचं. त्याच्यानंतर व्हेरीफाय OTPवर आपल्याला क्लिक करायचा. इथं OTPचं प्रमाण जास्त असणार. त्याच्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीचं आपलं पेज ओपन होणार आणि आपल्याला ज्या लाभार्थ्याचं आपल्याला करायचं आहे, बघा ज्या लाभार्थ्याचं आपल्याला करायचं आहे, ज्या लाभार्थ्याचं तुम्हाला करायचं आहे तर त्या लाभार्थ्याचं अशा पद्धतीचं पेज ओपन होणार. बघा तुम्ही जर पाहिलं तर जी माझी KYC आहे, तर ती KYC कधीच केलेली आहे बघा, या लाभार्थ्याची कधीच KYC झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मग आपल्याला बदल करायचा आहे, तर बदल करण्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याकडे हे ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे, चेंज eKYC या ऑप्शनवर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर अजून पुढचं पेज ओपन होतं. बघा, अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आता तुम्हाला राहिलेले जे पर्याय आहेत, कारण की काही लाभार्थ्यांच्या आपण आईचं ज्याच्यावर आपण KYC केलेल्या आहेत, परंतु तरी देखील बालकांचा फोटो आलेला आहे, तर मग अशा वेळेस आपण आईचं करायचं नाही, तर आपण मग इथे पालकांचं, वडिलांचं किंवा घरातील आजी आजोबा जे गार्डियन असतील, जे पालक असतील त्यांचं आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग त्यांचा इथं आधार क्रमांक आपल्याला भरायचा आहे. तर बघा, इथे मी वडिलांचं केलेलं आहे, वडिलांची KYC म्हणजे वडिलांचा आधार वापरून मी आता त्या बालकाची KYC करणार. त्याच्यावर मी क्लिक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर प्रोसीडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे त्या वडिलांचाच आधार क्रमांक अचूक टाकून घ्या आणि त्याच्यानंतर इथं याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली प्रोसीडवर आपल्याला क्लिक करायचं. याच्या जागेवर तुम्ही गार्डियन पण वापरू शकता. जे तुम्हाला वापरायचं आहे त्याचा आधार कार्ड आणि ती व्यक्ती उपलब्ध असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि त्याचंच आधार टाकायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला इथं तुम्ही जर पाहिलं तर तुमचं इथं लक्षात येईल की आता आपण फादर म्हणजे पालकांचा आपण टाकलेला आहे, तर अशा पद्धतीनं ते आलेलं आहे. मग त्याच्यानंतर मग आपल्याला खाली प्रोसीड याच्यावर क्लिक करायचं आहे. आधार क्रमांक टाकून झाला का आपण प्रोसीडवर क्लिक करणार. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे आपल्या ह्याच पद्धतीचं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झालं की इथे आधार क्रमांक टाकायचा, इथे कॅप्चा भरायचा. इथला कॅप्चा जे आपण KYC करतो तो इथं अचूक भरायचा, कॅप्चा अगदी अचूक भरायचा. आणि जर तुम्हाला वाटतं की हा कॅप्चा समजत नाही तर मग ह्या बटनाला ट्राय अनादरवर आपण क्लिक करायचं, म्हणजे कॅप्चा बदलून जातो. बघा, आता मी जो माझा कॅप्चा आहे तो मला बारीक अक्षरं व्यवस्थित वाटत नव्हते, तर मी कॅप्चा बदल करून घेतात. आपण इथं ट्राय अनादरवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं कॅप्चा बदलून जातो आणि तो बदललेला कॅप्चा आपल्याला टाकायचा आहे. बघा, तुम्ही पाहिला तो कॅप्चा माझा आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर क्लिक केलं आणि मी कॅप्चा बदलून घेतला. बघा, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. अगदी नेहमीची KYC असते त्याच पद्धतीने करायचं आहे, पुढे बदल आहे. त्याच्यानंतर 6 अंकी OTP येतो, 6 अंकी OTP आपल्याला इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. या पद्धतीचं पेज ओपन झालं की आपल्याला अलाउवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करून झालं का मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचा मेसेज येतो की eKYC successfully completed, you may now proceed to face capture. म्हणजे आता आपल्याला फेस कॅप्चर करायचं आहे. बघा, इथं जर तुम्ही पाहिलं प्रोसीड टू फेस कॅप्चर, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रोसेस केल्यानंतर फेस कॅप्चर लगेच करायचा आहे. जर तुम्ही याच्यासाठी जर फेस कॅप्चर राहू दिला तर तुमचं हे केलेलं KYC cancel होते. त्याच्यामुळे फेस कॅप्चर हा eKYC सोबत लगेच फेस कॅप्चर करायचा. आणि जर इथं जर तुम्ही लगेच फेस कॅप्चर केला नाही तर तुमची एवढी मागे केलेली मेहनत ही वाया जाणार आहे. त्याच्यामुळे लागलीच हे काम करून घ्यायचं, कारण की ह्या ऑप्शनला दुसरा पर्याय नाही. हा बदल करण्यासाठी लगेच त्यासोबत तुम्हाला फेस कॅप्चर करणं हे अनिवार्य म्हणजे अनिवार्य आहे. आणि आपण जे डेली ट्रॅकरच्या THRमध्ये जाऊन जे करत होतो तिथे जर तुम्ही eKYC केली आणि त्याच्यानंतर जर तुम्ही फेस कॅप्चर काही दिवसांनी केले तरी चालत होतो, परंतु ह्या लाभार्थीच्या बेनिफिशरीला लगेच फेस कॅप्चर हा करावाच लागतो, तरच तुमचं काम पूर्ण होतं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्यासमोर जे ऑप्शन आलेलं आहे प्रोसीड टू फेस कॅप्चर, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं परत पेज ओपन होतं आपल्याकडे. ते ओपन झाल्यानंतर परत आपल्याला प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. तर या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग लाभार्थ्याचा जो आहे जो फोटो आहे तो आलेला आहे इथं, तो येऊन जातो. तर मग आता त्याच्यासाठी आपल्याला त्याचं हे करायचं आहे, परत फोटो आपल्याला फेस कॅप्चर करायचा, म्हणजे जो आपण आधारवर दिलेला आहे त्याचा तो फोटो इथं येऊन जातो. त्याच्यानंतर मग आपल्याला खाली सरकत जाऊन प्रोसीडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्या खाली सरकून प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केलं का मग अशा पद्धतीचं आपल्याला फेस कॅप्चर होतो. गोल रिंग येते. गोल रिंग आली का त्याच्यानंतर मग रेकॉर्ड व्हिडिओ तुमचा होऊन जातो. वाटल्यास मी तुम्हाला ते दाखवून देते की कशा पद्धतीनं फेस कॅप्चरचं ऑप्शन येतं. बघा, फेस कॅप्चर करत असताना अशा पद्धतीचं रिंग येतं, म्हणजे जसं आपण रेग्युलर डेली ट्रॅकरमध्ये ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने येत नाही, ह्या पद्धतीने येतं. आणि लाभार्थ्याला सेल्फी स्वरूपामध्ये उभं करावं लागतं, अगदी अचूक व्यवस्थित स्वरूपात त्यांना उभं करायचं, म्हणजे त्यांनाच त्यांचं जवळ फोन देऊन सेल्फी रूपामध्ये त्यांना तिथं फेस कॅप्चर हा करावा लागतो तिथं. तर हे एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर ते फेस कॅप्चर त्याचा व्यवस्थित झाला, असा समोर व्यवस्थित फोन धरला, फेस कॅप्चर झाला का त्याच्यानंतर मग अशा पद्धतीचं गोल आपल्याला फिरताना दिसतं, रेकॉर्ड व्हिडिओ अशा पद्धतीचा मेसेज येतो. आणि हा मेसेज झाल्यानंतर मग अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज येतो, हे होतो. आणि त्याच्यानंतर मग आधारवरचा फोटो इकडं आणि आपण फेस कॅप्चर केलेला फोटो इकडे अशा पद्धतीचा येतो. व्यवस्थित फोटो जर दिसला तर आपण डायरेक्ट व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं आणि वाटलं की फोटो व्यवस्थित आलेला नाही तर मग आपण रिटेक देखील घेऊ शकतो. बघा, मग इथं तुम्हाला इथं क्लिक करावं लागेल, परत गोल रिंग येईल आणि परत त्या लाभार्थ्याच्या हातात मोबाईल द्यायचा आणि याला वेळ लागत नाही, हे लगेच होऊन जातं. फक्त फोटो व्यवस्थित घेतला गेला पाहिजे. आता माझा फोटो व्यवस्थित आलेला होता त्याच्यामुळे मी व्हेरीफाय फोटो याच्यावर मी क्लिक केलं, कारण व्यवस्थित फोटो अचूक होता. मी व्हेरीफाय फोटोवर क्लिक केलं. व्हेरीफाय फोटोवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येतं की व्हेरीफाय फोटो झालेला आहे, फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असा पद्धतीचा मेसेज आपल्याला येतो. Face match with Aadhaar records, you may now continue to access the required services. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर आपण डनवर क्लिक करून आपल्या मूळ याच्यावर येऊन जातो. आणि ही प्रोसेस केल्यानंतर मात्र याला लगेच आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बदल हा दिसणार नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी पण देखील थोडा कालावधी जाऊ द्यावा लागतो आणि त्याच्यानंतर मग काहीतरी तास त्याला द्यावे लागतात, त्याच्यानंतर हा बदल त्याच्यामध्ये होतो, कारण की हे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, एवढं लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ज्यांची तुम्हाला अडचण असेल, त्याच्यानंतर बदल करायचे असेल त्यांची, ज्यांच्या मुलांचा फोटो आला असेल, कारण की मुलं आपल्याला फोटो कॅप्चर करू देत नाही त्यांची, असं काही जे कारणं असतील किंवा 3 ते 6च्या मुलांचे झालेले आहे तर त्यांची, तर अशा पद्धतीने आपण परत नवीन KYC ह्या पद्धतीने करू शकतो. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.